बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना चांगली आज <laughs> दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीच मतदान होत्या त्यामध्ये दोनशे एक्क्याऐंशी मतदारसंघामध्ये मतदान पुढे चुरशीत झालेलं आहे आम्ही आता जवळजवळ वीस पंचवीस गावाचा दौरा आम्ही केला पाहिजे निश्चिताचं एक वेगळं निवडणूक मी पहिल्या चार निवडणूक खेळलो पण त्याच्यापेक्षा एक वेगळी निवडणूक आणि लोकांचा उत्साह सगळ्या लाडक्या बहिणींचा उत्साह कार्यकर्त्यांचा उत्साह एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे मोठ्या प्रमाणात आहे आणि मी तिथं महायुतीचा उमेदवार आहे म्हणून मला जाणवतं की पहिले चार इंग्लिश ही इलेक्शन वेगळी झाली आणि वेगळे झाल्यामुळं निश्चितच टोटल मतदान सत्तर पंच्याहत्तर टक्के झालं तर मी दावा करतो आज इथं की त्यातलं सत्तर टक्के मतदान दावा आणि हा दावा मी ह्या मुद्द्यावर केला विकासाच्या मुद्द्यावर केला आज ज्या रस्त्यांना तुम्ही आला ते सगळे आला असं त्या रस्त्याचं बघितलं तुम्ही त्या हो रस्त्याची एक परिस्थिती अशी होती की इथं तर एसटी बंद झाली होती गावाला याची माणसे यायची बंद झाली पावणे रावळे यायचे बंद झाले पण आज रस्ता आम्ही करून त्याला एकच विकास तुम्हाला दाखवला असे विकास नाही झालेले त्यामुळं त्यामुळं विकासाला मतदान आहे बरोबर त्या अडीच वर्षामध्ये महायुतीने केलेल्या कामाला मतदान आहे जर ह्याच्या व्यतिरिक्त जर अजून काय कोण तर करत असेल तर ते दुर्दैव म्हणून लागेल मला विकास होत असेल सगळं होत असेल शासन आपल्या दारापर्यंत चुलीपर्यंत येत असेल तर आपण दुसरा विचार केला असेल तर ते दुर्दैवा होईल तर त्या पद्धतीनं माझं आव्हान आहे अजून की संध्याकाळपर्यंत सगळ्या मतदारांनी मतदान आपलं हंड्रेड पर्सेंट बजवावं आपण मतदान करून घ्यावं हो, आणि प्रशासनाला साथ द्यावी धन्यवाद धन्यवाद सगळ्या मी किती बसलोपर्यंत दमायचं नाही थकायचं नाही नाराज व्हायचं नाही मी पाच वर्ष होत नाही